हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना परत एकदा जय महाराष्ट्र. सो आज गमतीशीर विषय आहे. विषय एवढा काही खास नाही आहे, पण म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यापर्यंत शेअर करूया. तर झालं असं की एक <clears throat> 10-15 दिवसापूर्वी, म्हणजे ह्या गोष्टीला वेळ झाला आहे, पण आपलं वडापावची गाडी स्टार्ट झाल्यापासून मला वेळ मिळत नव्हता की व्हिडिओ वगैरे करायला, कारण की नवीन सेटअप आहे, तर प्रॉपर त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. तिथल्या पण भरपूर साऱ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत, पण सध्या मिळत नाही आहे, कारण की आपलं शॉप नाही आहे, ओपन जागेमध्ये वडापावची गाडी आहे आणि तिथे कसं पावसाळ्यामध्ये थोडंसं सगळं किचकट झालं आहे, म्हणजे तिथे वस्तू लावण्यापासून तर प्रॉपर त्याला सांभाळण्यापासून, पाऊस आल्यानंतर ते कवर करण्यापासून, सो व्हिडिओ करायला मिळत नाही. पण लवकरात लवकर आपण तिथले पण व्हिडिओ करूया. सो माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येत असेल, कारण की मला वाटतं तेलाजवळ पण बसून बसून, म्हणजे ते करून करून पण, आणि मी घरी पण जरा जास्तच ओरडते, त्याच्यामुळे पण कदाचित माझा आवाज बसलेला असेल. सो आवाज ऐकायला येतच असेल तुम्हाला. तर बिझनेसच्या व्हिडिओ तर आपण नंतर करूया. आज गमतीशीर एक विषय होता, तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत शेअर करूया. तर मित्रांनो, एक 10-15 दिवसापूर्वी अशी एक गोष्ट झाली होती की मी माझ्या मुलीला स्कूलमधून सोडून घरी येत होती आणि तिथेच म्हणजे माझी नणंद आणि भाऊसाहेब होती उभी, म्हणजे त्या दुकानात होत्या आणि मी तिला सोडून येत होती, म्हणजे त्यांना क्रॉस केला आणि मी येत होती. सो मी बाहेर म्हणजे मुलीला सोडायला किंवा वडापावच्या गाडीवरती पण मला जसे कपडे आवडतात किंवा माझ्या मिस्टरांना जसे कपडे आवडतात तसे मी घालते आणि माझ्या मुलांना पण मुळात आवडतात की मी कसं राहावं आणि मला स्वतःला आवडतं की मी परफेक्ट राहावं. सो मी जीन्स आणि टी शर्ट घातली होती. <clears throat> ती बाई कदाचित मला ओळखत होती, मला माहीत नाही ती कोण आहे, म्हणजे मी निघून गेले आणि त्या दोघींनी ऐकलं, त्यांनी मला नंतर सांगितलं. सो ती बाई बोलली की म्हणजे मी निघून गेली, क्रॉस केले आणि नंतर ती बोलली तिथे, ती ह्या दोघींनी ऐकलं की बघा ना, दोन मुलांची आई आणि कशी राहते असं बोलली. आता तिच्या त्या बोलण्याचं मिनिंग मला कळलं नाही, म्हणजे कारण की मी तिला बोलताना बघितलं नाही आहे की ती चांगल्या हेतूने पण कदाचित बोलली असेल की दोन मुलांची आई असूनसुद्धा व्यवस्थित राहते, आणि कदाचित वाईट ह्याच्याने पण बोलली असेल की दोन मुलांची आई आणि जीन्स वगैरे घालते, टी शर्ट वगैरे घालते, असं पण असेल, सांगता येत नाही, कारण की मी तिला बघितलं नाही. या दोघींनी ऐकलं ते मला येऊन जस्ट सांगितलं की तुमच्याबद्दल दोन बायका अशा बोलत होत्या. तर नंतर मला थोडंसं सुरुवातीला हसायलाच आलं. मला म्हणजे असं कळलं नाही की म्हणजे असं काय. सो मी म्हणजे जीन्स वगैरे घातली, मी परफेक्ट राहते म्हणून तिला प्रॉब्लेम होता की मला म्हणजे दोन मुलं असूनसुद्धा मला म्हणजे मी शॉक झाली यार, दोन मुलं असल्यानंतर किंवा तीन मुलं असल्यानंतर नाही ते एक मुलं असल्यानंतर कपडे घालण्याचे काही युनिफॉर्म वगैरे आहे का, म्हणजे त्याला काही लिमिट्स आहे का? कारण की मला माहिती आहे मी काय चुकीचं घालत नाही, त्याच्याने कोणाला त्रास होईल असं काही घालत नाही. पण जीन्स वगैरे घालणे आणि मुलं असणे याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. कदाचित त्यांना असं वाटत असेल की दोन मुलं झाल्याच्या नंतर गाऊन, नाईटी, मॅक्सी घालून बाजारात फिरा, स्वतःला कसं पण म्हणजे बोलतात ना एक फिटनेस स्वतःचं, म्हणजे स्वतः महिला स्वतःचा फिटनेस घालवतात, स्वतःसाठी योगा करत नाही, काय मेहनत घेत नाही, स्वतः परफेक्ट राहायला बघत नाहीत आणि नंतर त्या बोलतात की नाही यार, म्हातारं झाल्यासारखं फील होतं, तर वय झालं, एज झालं. एवढ्या कमी वयात म्हणजे 30-40 वयामध्ये जर तुम्ही स्वतःला म्हातारे समजत असाल तर 60-70 वर्षाच्या माणसाने स्वतःला काय म्हणावं? तुम्ही स्वतःला परफेक्ट ठेवू शकता, तुमच्या नवऱ्यासाठी, तुमच्या मुलासाठी ॲटलिस्ट एवढं करू शकता, आपण दुनियासाठी नाही. आणि नंतर मला असं वाटलं यार जीन्स वगैरे घालणं चुकीचं आहे का? नंतर म्हटलं नाही, माझ्या नवऱ्याला जी गोष्ट आवडते, माझ्या मुलांना जी गोष्ट आवडते, मला तीच केली पाहिजे. कारण की दुनिया काय बोलते त्याच्याशी मला काही फरक पडत नाही, कारण की मी काय चुकीचं करत नाही आहे. आज जर आपण जेव्हा एखादी गोष्ट चुकीची करतो त्यावेळेला आपल्याला गिल्ट फील होतं की नाही मी चुकीची करते आणि असं आहे. तर मला माझ्या म्हणजे असं गमतीशीर तर आहे, मला हसायला खूप आलं, पण मला माझ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणींना सांगायचं, दोन मुलं असून दे, तुमची 30-40 असून दे, पण स्वतःला तुम्ही परफेक्ट ठेवू शकता. तुमच्या म्हणजे बोलतात ना तुम्हाला जे आवडतं करायला, कदाचित मला माहिती आहे का एखाद्या बाईला आपण असं तयार झालेलं बघितल्यानंतर आपल्याला वाटतं यार ती किती छान तयार झाली ना, ती किती मस्त राहते ना, मग तिला असं वेगळं टॉन्ट मारून हिनवू नका. जर तुम्हाला ती गोष्ट छान वाटते तर त्याला छान बोला. तुम्हाला त्याच्यामध्ये स्वतःमध्ये जर तसे चेंजेस करा, स्वतःमध्ये पण चेंजेस करा, तुम्ही पण परफेक्ट राहा, छान राहा, तुमच्या फॅमिलीला पण आवडेल, तुमच्या मुलांना पण आवडेल. आणि कपडे घालणं याच्यावरती तुमची संस्कृती किंवा याच्यावरती तुम्ही कशात हे दर्शवलं जात नाही. कारण की आजकाल साड्या घालून बायका किंवा मॅक्स्या घालून बायका जर त्यांना ज्या गोष्टी चुकीच्या करायच्या त्या करतातच. कपड्यांवरती आता काहीच डिपेंड नाही आहे. मी जीन्स घातली म्हणजे मी वाईट आहे आणि तिने साडी घातली म्हणजे ती चांगली असं काही नाही. मला पण साड्या घालायला आवडतात, मी पण साड्या घालते, पण मला जसं म्हणजे राहायला आवडतं तसं मी राहते. पण असं कोणाचं कॅरेक्टर तुम्ही त्याच्या कपड्यावरती जज करू नका. माझं तर कदाचित कोण करणारच नाही, कारण की मी जशी आहे तशीच सगळ्यांसमोर आहे. बट मी अदर्स दुसऱ्यांसाठी सांगते की ती तशी कपडे घालते म्हणून लगेच त्यांच्या कॅरेक्टरवरती म्हणजे असं हे करू नका की हां ती अशी राहते, ती तशी राहते. प्रत्येक कपडे घालणाऱ्या व्यक्ती चुकीच्या नसतात, म्हणजे असे फॅशनेबल कपडे घालणाऱ्या महिला चुकीच्या नसतात. ज्यांना चुकीचं काम करायचं आहे किंवा ज्या चुकीच्या असतात त्या साडीमध्ये आणि मॅक्सीमध्ये पण भरपूर चुका करून मोकळ्या झालेल्या असतात. सो अशाच भेटूया छान छान गमतीशीर आणि नवीन नवीन व्हिडिओंसोबत. आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला आहे की नाही माहीत नाही, कारण की आवाज माझा पूर्ण जाम झालेला आहे. सध्या ते तेलाचं वगैरे काम असतं म्हणून कदाचित आवाज बसलेला असेल. सो आपल्या गाडीवरच्या पण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.
अम्मा.